नमस्कार, मी संगीता. संगीता यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे मैत्रिणींनो. हे बघा, आज आपण इथं हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे बरं का. अगदी संध्याकाळचीच मी भिजत टाकलेली होती ती आणि अगदी छान पद्धतीने ही मैत्रिणींनो भिजलेली. चला, आज याच्यापासून आपल्याला अगदी छान अशी रेसिपी करायची, पण अशी रेसिपी तुम्ही कधी केली नसन, ती मी तुम्हाला पहिल्यांदाच दाखवणार आहे पहा. आणि खरंच खूप छान आहे. इथं मी चार मिरच्या टाकल्यात. नंतर टाकायची आपल्याला ही डाळ. मिक्सरच्या बाउलमध्ये डाळ टाकून घ्यायची बरं का मैत्रिणींनो. डाळही खूप छान भिजलेली आहे आणि अगदीच थोडी थोडी घेऊन वाटायची. त्याच्यानंतर टाकायचे आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा वाटायला टाकायची. त्याच्यानंतर टाकायचा लसूण. लसूणही भरपूर टाकायचं आहे. आता घ्यायचं आहे आपल्याला वा वाटून, पाणी न घालता वाटायचं आहे बरं का मैत्रीण. हे बघा, अगदी छान पद्धतीने हे आबडधोबड असं वाटलेलं आहे. जास्त बारीक बी नाही आणि जास्त जाडही नाही आहे. चला, आता याच्यात मीठ टाकून घेऊया चवीपुरतं. खूप छान रेसिपी आहे मैत्रिणींनो. आणि ही रेसिपी जर तुम्ही एकदा पाहिली न केली ना, खरंच आठवड्यातून नक्कीच एकदा दोनदा करसान. हळद, जिरी हे दोन्हीसुद्धा टाकलेले आहे, मीठही टाकलेले आहे. आता संपूर्ण आपल्याला हे मिश्रण अगदीच मिक्स करून घ्यायचे पहा अशा पद्धतीने. आणि कोथिंबीर वाटण्याचं कारण, कोथिंबीरीने अगदीच छान अशी चव येते पहा. चला, आता ते तर मिक्स करून घेतले आपण. इथं वाटण घेतले पहा. कांदा, कोथिंबीर, टॅमॅटो घेतला, एक तीळ घेतलेत काळे, लसूण आणि खोबरं. मैत्रिणींनो, काळे तीळ आवर्जून घालीत जा, खरंच भाजी खूप छान होती. आणि ह्या भाजीला काळे तीळ लागतातच. मग पहा आपली भाजी तरी कशी आहे, नक्कीच तुम्हाला पुढे समजेल. आता हे वाटण आपल्याला कच्चं वाटून घ्यायचं आहे बरं का. अगदीच माहीम असं कच्चं, एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे पहा. चला मग आता वाटण वाटून घेऊया आपण. इकडं मी गॅसवर तेल टाकाय ठेवलं आहे पहा कढईत. त्याच्यात टाकते जिरी, तेल थोडं जास्तच टाकले. त्याच्यात टाकते कढीपत्ता पहा मैत्रिणींनो. जास्त उडून देणार हो का तरी उडायला लागलेला आहे. काय होतं, कढीपत्ता टाकताना बी आपण बी काळजी घ्यायला लागते की नाही तर कढीपत्ता उडून आपल्या हाताला चटके वगैरे बसतील. आता हे पूर्ण कच्चं वाटण मी त्याच्यात टाकून देते बघा. वाटण टाकून मिक्स करणारे मैत्रिणींनो, आपल्याला हे वाटण अगदीच खूप चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचे आणि खरंच असा रंग बी वाटण आपलं थोडंसं टाकलं की लगेच आपल्याला त्याच्यात मसाले टाकून द्यायचे. हो का, कांदा लसूण मसाला मी दोन चमचे टाकलेले. त्याच्यानंतर टाकले मटण मसाला, पुन्हा टाकली धना पावडर एक चमचा, थोडीशी हळद टाकायची आहे आणि आपल्याला टाकायचं आहे बेडगी मिरची पावडर. बेडगी मिरची पावडरने अगदी छान रंग येतो पहा मैत्रिणींनो. ज्याच्यापेक्षा जास्त काही मसाले मी टाकणार नाही आणि चवीपुरतं मीठही टाकून देणार आहे पहा.
चला आता मस्तपैकी आपण हे वाटण असं हलवून घेऊया. पहा, वाटण अगदी छान परतायचं बरं का. वाटण हे कच्चं आहे त्याच्यामुळे त्याची परतायची मेहनत अगदीच चांगल्या पद्धतीने करायची आपल्याला. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची, सी तीसुद्धा घालून घ्यायची मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मी वतणारे पाणी, हो का, मिक्सरच्या भांड्यातलं पाणी वतून देणार आहे. आता काय आपला मसाला शिजलेला नाही आहे, पण आपल्याला त्याला अजूनही शिजवायचा आहे, पूर्ण आटवायचा आहे. एवढं पाणी टाकलं आहे पहा. मग आता तो कसा आटवायचा मैत्रिणी हे तुम्ही नक्कीच पहा, मी कसा आटवणार आहे आणि त्या मसाल्याला कशी तर्री देणार आहे. पहा आता इथं हे जे मिश्रण मी घेतलेलं आहे ना डाळीचं मिक्स करून, त्याचे छान अशा वळकुट्या करणार आहे. पहा, वळकुट्या म्हणा मुटकी म्हणा अगदी मस्त असे करून घेणार. इथं चाळण घेतलेली आहे पहा. हे बघा, असे छोटे छोट्या वळकुट्या करून घेणार आहे आणि त्या अशा चाळणीत मांडणार आहे. पहा आता मी तुम्हाला दाखवते या पूर्ण करून. खरंच मैत्रिणींनो व्हिडिओ खूप खास आहे आणि ही रेसिपी बी खूप खास आहे, अगदी छान, अगदी हॉटेलसारखीच होणार आहे. पहा, अजूनही मी सांगणार आहे की आपली ही भाजीचं नाव काय आहे. चला आता संपूर्ण वळकुट्या तर आपल्या करून झालेल्या आहे हे बघा. आणि आता ही चाळण ठेवायची आपल्याला त्याच्यात. खाली आपला मसाला बी शिजून होणार आहे आणि ह्या वळकुट्यासुद्धा वाफळून होणार आहे. मैत्रिणी तुम्ही आता ह्या मस काल भाजीचं नाव मी तुम्हाला सांगणारच आहे बरं का. चला पाच एक मिनटं झाकण ठेवूया. हे अगदी छान पद्धतीने वाफळून निघन आणि खाली मसाला बी शिजून निघन. मैत्रिणी ह्या भाजीचं नाव हे वाफवडा. आता वाफवडा आपण दरवेळेस कसा करतो, तळून करतो. वडे त्याच्यात टाकायचे आणि तळून घ्यायचे, पण तसं नाही हा, ह्याला वाफ देऊनच वाफवडा आपल्याला तयार करायचा. अगदी छान पद्धतीने वाफळलेलं आहे पहा. आता मी ही चाळण काढणार आहे. पहा आपला मसाला बी पहा काय सुंदर झाला आहे पहा. अगदी पूर्ण असा मसाला हा शिजलाय बरं का. पहा मस्तपैकी रंग बी आलाय आणि मसाला बी छान शिजलाय मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही. आणि रंग पहा काय तर्री आलेली आहे, अप्रतिम अशी तर्री आलेली आहे. मसाला खरंच खूप छान शिजलेला आहे. अजूनही एक दोन मिनटं मी असाच शिजवणार आहे. थोडासा गॅस बारीक करणार आहे, जास्तच वर उड उडतंय हे पहा. आता इथं ह्या वड्या मी कट करून घेणार आहे बरं का. अशा पद्धतीने ह्या वड्या संपूर्ण मी कट करणार आहे मैत्रिणी. हे बघा काय सुंदर वड्या झाल्यात एकदम. मग आपण जर म्हणलं ना वाफवडा करतो, ह्यो खरा वाफवडा बरं का मैत्रिणी. अशा पद्धतीने हा डाळीचा वाफवडा करायचा, खूपच छान, चवही खूप अप्रतिम. चला आता ह्या वड्या संपूर्ण याच्यात सोडून देऊया आपण पहा.
आता ह्या मसाल्यामध्येच मी ह्या वड्या सोडून देते बरं का संपूर्ण पहा. आणि खरंच अप्रतिम असा हा वाफवडा होतो, चव बी खूप छान लागते. मग अशा पद्धतीने तुम्ही कधी केलाय का वाफवडा नक्कीच मला सांगा. आणि अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून पहा. हे बघा, असं आपल्याला या मसाल्यात याला खालवर काढाय करायचं की पूर्ण मसाला त्याची चव त्याच्यात जाती आणि खरंच खूप अप्रतिम भाजी होती ही. आता आपल्याला किती माणसांचं करायचं तेवढंच पाणी टाकणार आहे, जास्त नाही टाकणार. हे बघा, चार माणसांचं काल भाजी केलेली आहे, अगदी सुंदर अशी की तुमचा वाफवडासुद्धा विरघळणार नाही, काही नाही, खूप छान होणार आहे पहा. आता याला आपल्याला पाच एक मिनटं बारीक गॅसवर उकळून द्यायचे बरं का मैत्रिणींनो. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि अगदीच मंद गॅस करून त्याला उकळून द्यायचे. जेवढी ती भाजी उकळून तेवढी छान होती पहा. काय भाजी झाली अप्रतिम अशी मैत्रिणींनो. रंग बी पहा काय सुंदर दिसतोय. झालाय का नाही मस्त आपला हा वाफवडा पहा बरं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच एक लाईक सबस्क्राईब करा. चला उद्या भेटूया, बाय.